चकली कशी बनवायची हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. आम्ही चकलीचं प्रीमिक्स अगोदरच बनवून ठेवलं होतं आणि चकली एकदम सोप्या पद्धतीने कसे बनवायचे हे मी आज सांगणार आहे. आपल्याला सगळ्यांना शेवाळ्याची मशीन माहीतच असेल. आम्ही शेवाळ्याच्या मशीनमध्ये चकली बनवतो. हे पहा, अशा प्रकारे खूप सोपं आणि खूप लवकर झटपट बनणारी ही ट्रिक आहे. हे पहा किती फास्ट एक आई वरून वरून ओढत होत्या, मी खाली त्याला शेप देत होतो आणि अर्ध्या तासामध्ये आम्ही 3 ते 4 किलोच्या चकल्या बनवून टाकल्या आणि बारीक फ्लेम करून ते तळून घेतली. तळून घेतो. हे पहा, अशा प्रकारे तळून घेतलं आणि 2-3 सुपं भरून एकदाच करून घेतलं. मग नंतर ते तळून घेतो आम्ही. लक्ष्म्यासाठी केली जाणारी चकली आहे ते. आमच्या इकडे लक्ष्म्या असते वेळेस सर्वजण येतात, त्यामुळं आम्ही लक्ष्म्याला सुद्धा चकली करतो. त्यामुळं आई अगोदरच भाजणीचं पीठ बनवून ठेवले होते आणि फक्त सकाळी उठून लवकर त्यांनी चुरून ठेवले होते. मग नंतर आईनी वरून चकल्या शेवाळ्याच्या मशीनमध्ये टाकून ओढत होत्या आणि मी त्याला शेप देऊन खाली सुपामध्ये टाकत होते. ते झाल्यानंतर आई हळू स्लो फ्लेम करून चकली तळून घेतल्या सगळे. हे पहा, अशा प्रकारे दिसत असेल. हाय फ्लेम केली तर चकली मध्ये वातड असते, मऊ पडते, ते कडक म्हणजे खुसखुशीत आणि कडक होत नाही. त्यामुळे स्लो फ्लेम करूनच चकल्या तळून घेतात. आणि हे 1 ते 2 महिने टिकणारी चकली आहे, बिलकुल मऊ पडत नाही, कुरकुर राहतात 1 ते 2 महिने. आणि मला नाही वाटत तेवढं दिवस टिकतील, कारण एवढे टेस्टी होतात आणि एवढे खुसखुशीत होतात, त्यामुळे लवकरच संपून जातात. एवढे चकलेसुद्धा मला नाही वाटत 2-3 महिने राहतील. 8 ते 10 दिवसामध्ये आमच्या इथं हे एवढे चकल्या संपून जातात, कारण पाहुणे वगैरे सगळे येत असल्यामुळं. आणि अशा प्रकारे स्लो फ्लेम करून सर्व चकल्या तळून घेतल्या. आणि तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली? म्हणजे जास्त वेळ न जाता लवकर झटपट बनवण्यासाठी ही पद्धत मला तर खूपच आवडली आणि मी पहिलीच वेळेस पाहिले, म्हणजे नेहमी पाहते दिवाळीला वगैरे, पण तुम्हाला शेअर करायचं यामुळं मी यावेळेस व्हिडिओ करून पाहिले. लग्नाच्या अगोदर ही पद्धत मला माहीत नव्हती, कारण मम्मीकडे माझ्या चकली बनवायच्या पात्रामधूनच चकली बनवत होते आणि बरंच वेळ लागत होतं. 2 ते 3 लोकं तरी लागत होते. आजी, मम्मी, मी, बहीण असे एवढे जण मिळून आम्ही चकल्या बनवत होतो. कारण एका एका माणसाने तर शक्य नाही, कारण ते एवढं प्रेस द्यावं लागतं आणि एवढं दाबावं लागतं त्या चकली पात्रामध्ये, खूपच वेळ लागतो आणि खूप हात दुखतात. ही एवढं सोपी पद्धत, 2 ते 3 किलोच्या चकल्या अर्ध्या तासात आणि बिलकुलही हात न दुखता खूप सोप्या पद्धतीने चकल्या बनवण्याची पद्धत आहे. मला वाटतं चकली बनवायला तर जेवढं तळायला वेळ लागलं तेवढं त्याच्या अर्धही वेळ चकली बनवायला लागलं नाही. अर्ध म्हणण्यापेक्षा अर्ध्यापेक्षा अर्धाही वेळ लागला नसेल. खूपच लवकर चकल्या बनवून झाल्या आणि खूप टेस्टी चकल्या झाल्या होत्या. आम्हा सगळ्यांना खूप आवडल्या होत्या चकल्या. खूप ठिसूळ, खूप छान आणि खूप सोप्या पद्धतीने खूप लवकर चकली बनवणं झालं. चकली बनवल्यानंतर सर्व चकल्या तळून घेतल्या आई. अशा प्रकारे तुम्हाला ही पद्धत आवडली का एक वेळेस नक्की सांगा.